नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु अद्यापही अतिवृष्टीचं अनुदान न मिळालेल्या, अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं आहे परंतु खूप कमी आणि तोकडं मिळालेलं आहे किंवा अद्यापपर्यंत अतिवृष्टीचं अनुदानच जाहीर नाही झालेलं आमचं, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयाचं अनुदान हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किंवा शेतकरी बांधवांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. हे अनुदान जे काही असणार आहे तर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान मिळणार आहे. अनुदान वितरित करण्यासाठी वाढीव निधीची तरतूद, याचबरोबर जे काही शेतकरी अद्यापही जे काही प्रस्तावाचे वाट पाहत होते किंवा प्रस्ताव अनुदानाचे बाकी होते, जसं की अमरावती विभागाचा आपण जर बघायला गेलो तर तो मंजूरच करण्यात आलेला नव्हता, तर ते प्रस्ताव देखील आता मंजूर करण्यात आलेले आहे. गारपिटीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीत अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या अतिवृष्टी अनुदानाच्या वितरणासंदर्भातील चार महत्त्वपूर्ण असे जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांना अतिशय मोठा दिलासा मिळणार आहे. आणि या चारही जी आर संदर्भात सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, याच्यामधील पहिला जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता निर्गमित करण्यात आलेला आहे, तो म्हणजे एन डी आर एफच्या निकषानुसार जे काही मदत दिली जाते याच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून वाढीव निधीची तरतूद करून तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर फळबागांसाठी, बागायत क्षेत्रासाठी आणि याच्यानंतर जे काही बहुवार्षिक पिकं आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीचं वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील जर आपण बघायला गेलो तर हा पहिला जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर मराठवाडा आणि नाशिक विभागातील असतील किंवा नागपूर विभागातील असतील तर या जिल्ह्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीचं वितरण करण्यासाठी मदत देण्यात आलेली होती किंवा मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्यासाठी हजारो कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता. परंतु याचं पूरक पत्र जे काही आहे तर ते जोडण्यात आलेलं नव्हतं. त्याचं विवरणपत्र आपण ज्याला बोलू शकतो तर ते जोडण्यात आलेलं नव्हतं आणि आता तेच विवरणपत्र या ठिकाणी जोडण्यात आलेलं आहे आणि जवळजवळ एकोणतीसशे वीस कोटी रुपयाचा निधी हा वाढीव दराने म्हणजेच तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरच्या दराने आता शेतकरी बांधवांना या ठिकाणी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील हा या ठिकाणी एक जी आर आहे. या ठिकाणी विवरणपत्र आपण बघू शकता, याच्यामध्ये सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला जर जी आर बघायचा असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या लिंक्स देऊन टाकू, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन जी आर बघू शकता. आता याच्या व्यतिरिक्त जर पुढचा जी आर बघायचा झाला आता याच्या व्यतिरिक्त अमरावती विभागाबद्दल बोलायचं झालं तर अमरावती विभागातील अमरावती असेल, यवतमाळ, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं होतं. परंतु त्यांच्या मदतीचा गेलेला जो काही विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला जो काही प्रस्ताव होता, जे काही दस्तऐवज होतं, तर या ठिकाणी तो मंजूर करण्यात आलेला नव्हता. तो देखील पाचशे नव्वद कोटी रुपयांचा प्रस्ताव अखेर सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्या संदर्भातील देखील हा एक महत्त्वाचा जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता अमरावती विभागातील जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांचा यापूर्वी मदतीमध्ये समावेश करण्यात आलेला नव्हता. त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील जवळजवळ एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयांचं नुकसान भरपाई मिळणार आहे. अकोला जिल्ह्यातील छप्पन्न हजार सातशे शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकरी बांधवांना दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपये आणि बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे एकोणनव्वद शेतकरी बांधवांना पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाची मदत ही या पहिल्या प्रस्तावाच्या माध्यमातून किंवा पहिल्या प्रस्तावानुसार या ठिकाणी मिळणार आहे. याच्यानंतर दुसरा एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता, तो म्हणजे अमरावती विभागातील अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांसाठी बारा कोटी चाळीस लाख रुपये, अकोल्यातील अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी चार लाख अकरा हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकरी बांधवांसाठी एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी बांधवांसाठी त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपये असे एकूण पाचशे चोवीस कोटी रुपये आता अमरावती विभागासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्यानंतर पुणे विभागातील कोल्हापूरसाठी चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कोकण सॉरी कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यातील अठ्ठा अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकरी बांधवांना पस्तीस कोटी वीस लाख रुपये, पालघर जिल्ह्यातील शेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणवीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकरी बांधवांना नऊ कोटी छत्तीस लाख रुपये, तर रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना एकतीस लाख रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकरी बांधवांना एक कोटी तेहतीस लाख असे एकूण सहासष्ट कोटी रुपयांचे हे नुकसान भरपाई कोकण विभागाला सुद्धा देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर बघायला गेलं तर महाराष्ट्रातील पाच लाख चौवेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट शेतकरी बांधवांना पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार रुपयाची ही नुकसान भरपाई या जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा हा एक महत्त्वपूर्ण असा जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. जी आर बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in वरती हा नंबर जर आपण त्या ठिकाणी टाकला तर आपल्याला हा जी आर त्या ठिकाणी भेटून जाईल. याच्यानंतर जर आपण जी आर बघायला गेलो किंवा याच्यानंतर जर पुढचा जी आर आपल्याला बघायचा झाला तर तो या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, हा एक आणखीन एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, तो म्हणजे गारपिटीच्या संदर्भातील. याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील त्रेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातील जवळजवळ आठशे सत्याहत्तर शेतकरी बांधवांना एक कोटी पस्तीस लाख रुपये आणि लातूर जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपयांचं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याच्यानंतर अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यातील चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख रुपये, तर अमरावती भागातील दुसऱ्या प्रस्तावानुसार गारपिटीसाठी अमरावतीमधील पासष्ट शेतकरी बांधवांना आठ लाख ऐंशी हजार रुपयाची निधी या ठिकाणी देण्यात आलेली. बुलढाण्यामधील नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपये आणि वाशिम मधील वीस शेतकऱ्यांना जवळजवळ नव्वद लाख रुपये. अमरावती आणखीन एक प्रस्ताव सादर <clears throat> केला गेला. बुलढाणा जिल्ह्यातील पाच पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांना तीन कोटी दहा लाख रुपयांचं. याच्यानंतर नाशिकमधील अहिल्यानगरमधील तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार रुपये आणि पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील एका शेतकरी बांधवाला साधारणपणे नऊ हजार रुपये अशी एकूण सहा कोटी चाळीस लाख रुपये नुकसान भरपाईची मदत आता शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेली आहे किंवा करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी किंवा दिलासा देणारे असे महत्त्वपूर्ण चार निर्ग जी आर जे काही आहेत तर ते निर्गमित करण्यात आलेत, ज्याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जे काही आपली केवायसी झालेली होती परंतु अनुदान येत नव्हतं, अशा शेतकऱ्यांचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी बांधवांना लाभार्थी याद्या नव्यानं आल्या नव्हत्या किंवा नावं त्याच्यामध्ये आलेली नव्हत्या, या नावं नव्याने येतील आणि जे काही शेतकरी बांधव याच्यामध्ये अनुदान मिळालं नाही. आता जर आपण बघायला गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं नाव या ठिकाणी आलेले नव्हते आणि त्या संदर्भात रागरोष जो काही होता तर तो सुद्धा शेतकरी बांधवांचा एक प्रकारे आपण त्या ठिकाणी समजून घेऊ शकतो की तो राग असू शकतो किंवा साहजिकच तो राग येणंही गरजेचं आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता पुन्हा एकदा हे मदतीचं वितरण होणार आहे. तर अशा प्रकारे एक दिलासादायक महत्त्वाचा असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तर तुम्हाला हे जी आर हवे असतील तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती डायरेक्ट डायरेक्ट मी त्या ठिकाणी ते अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते बघू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन प्रत्येक जी आर खालचा जर तुम्ही हा नंबर त्या ठिकाणी टाकला तर तो जी आर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो. वेबसाईट ही आहे Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला हा नंबर टाकायचा आहे, जी आर आपल्यासमोर ओपन होईल. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.